नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत चवीला भाजलेल्या लाह्याप्रमाणे लागणारे नाचणीचे पापड करून पाहणार आहोत. यासाठी प्रथम आपल्याला नाचणी दोन दिवस छान अशी पाण्यात भिजवायची आहे. प्रत्येक दिवशी यातील पाणी आपल्याला बदलायचं आहे. नंतर यातील पाणी काढून सावलीत छान असं ते सुकवून घ्यायचं आहे. एकदम नाचणी कोरडी झाल्यानंतर ती गिरणीवरती छान अशी दळून आणायची आहे. एका ओढणीवरती किंवा पातळ सुती कापडावरती नाचणीचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळून घेताना आपल्याला पसरट आकाराचे एखादे भांडे घेऊन त्यावरती ओढणी बांधायची आहे. असे केल्यामुळे पीठ चाळण्यास सोपे पडते. पटपट हात फिरवून पीठ आपण चाळून घेऊ शकतो. चाळून झाल्यानंतर ओढणीवरती जो कोंडा राहतो तो आपण एका प्लेटने काढून घ्यायचा आहे आणि राहिलेला कोंडा आपण थालीपीठमध्ये वापरायचा आहे. अशा पद्धतीनं हा कोंडा पूर्णपणे निघालेला आहे. छान असं हे पीठ आपलं पडलेलं आहे. आता हे पीठ आपण मोजून ठेवायचं आहे. चाळून घेतल्यानंतर आठ वाटी नाचणीचं पीठ निघालेलं आहे. आता नाचणी छान भिजली असल्यामुळे याला एकास एक असे प्रमाण लागते. नाचणीचे पीठ आठ वाटी आहे तर आपण आठ वाटी पाणी इथं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्ही ज्या भांड्याने पीठ मोजून घेतला आहे त्याच भांड्याने पाणी घालून घ्या, म्हणजे तुमचे पापड बिघडणार नाहीत. इथे मी हे फुलपात्र यूज केलं आहे. आठ वाटी फुलपात्र पीठ होतं, हे आठ वाटी मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. गॅसवरती हे पाणी आपण गरम करण्यास ठेवूया. आता इथं चार चमचे मीठ, दोन चमचे पापडखार, चार चमचे जिरे, हिंग पावडर घेतलेली आहे. पाणी पूर्णपणे उकळल्यानंतर यामध्ये मी डिंकाचं पाणी घालून घेत आहे. डिंक रात्री छान असं पाण्यात भिजवायचं आहे आणि सकाळी ते पाण्यात टाकायचं आहे. पाणी उकळल्यानंतर आपण डिंकाचं पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये मीठ, पापडखार, जिरे, हिंग पावडर टाकलेली आहे. छान पाणी उकळल्यानंतर आपण हे पापडखार, जिरे टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित आता त्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मीठ, पापडखार विरघळल्यानंतर यामध्ये आपण चाळून घेतलेलं पीठ यामध्ये एक एक चमचा घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ आपण यामध्ये घालून घेऊया.
अशा पद्धतीनं थोडं थोडं पीठ आपण घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने व्यवस्थित आपण ते मिक्स करून घेऊया. पूर्ण पीठ घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पीठ छान पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ मी इथं घातलेलं आहे. छान अशी पाण्याला उकळी आली होती आणि आता हे पीठ आपण पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. पूर्ण पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित छान मिक्स झाल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे गरम करून घेतलेलं नाचणीचं पीठ थोडंसं परातीमध्ये आपण काढून घ्यायचं आहे आणि हे पीठ गरम आहे त्यामुळे आपण हे मळून घेताना हाताला चटके बसू नयेत म्हणून हाताला पॉलिथिनची पिशवी आपण घालायची आहे. बाकीचं पीठ आपण झाकून ठेवलेलं आहे आणि आता हे पीठ आपण छान असं मळून घेऊया. छान असं हे मऊ असं हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे चपट्या आकाराचे करून ते आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत. अगदी थोडं थोडं पीठ काढून प्रत्येक वेळेला हे मळायचं आहे आणि कुकरला छान असं ते शिजवून घ्यायचं आहे. कुकरला शिजवताना छोटे छोटे गोळे करून चपट्या आकाराचे गोळे करून ते शिजवून घ्यायचे आहेत. कुकरच्या भांड्यामध्ये आपण हे पीठ ठेवून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये ठेवून तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या दिल्यामुळे हे पीठ छान असं शिजलं जातं. प्रत्येक वेळेला आपण हे पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. जसं जसं आपलं हे पीठ तयार होईल तसे आपण हे मळून पापडाचे छान असे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पापड मोठे किंवा लहान कसे हवे आहेत त्याप्रमाणे गोळे करून घ्या. छोटे पापड केले तर ते पटकन कमी तेल वापरून तळता येतात. आता इथे मी हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि आता त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपण पापड मेकरमध्ये ठेवायचं आहे. पापड मेकरमध्ये वर आणि खाली पॉलिथिन घातलेलं आहे आणि छान असं ते प्रेस करून आपण पापड तयार करून घेत आहोत. अशा पद्धतीनं हे नाचणीचे पापड आपण छान असे पापड मेकरमध्ये करून घेतलेले आहेत.
पापड मेकरने पापड हे पटपट होतात, वेळ अगदी कमी लागतो. पापड मेकर नसेल तर तुम्ही एखादी डिश वापरून ती प्रेस केली तरी देखील पापड हे एकसारखे होतात. पापड वाळण्यासाठी कडक ऊन असेल तर एका दिवसातच पापड हे छान वाळतात. हे नाचणीचे पापड करण्याकरिता नाचणी प्रथम आपण भिजवली, मग ती थोडीशी सावलीत सुकवली, नंतर ती दळून आणली, मग ती आपण छान अशी चाळून घेतली आणि चाळल्यानंतर आपण ते पीठ शिजवलं आणि नंतर त्याचे पापड केले. मग ते टेस्टी का नाही लागणार? पापड हे अतिशय छान लागतात आणि हे तेलकट होत नाहीत, खुसखुशीत होतात. तुम्ही अशा पद्धतीने हे पापड नक्की घरी करून पहा. हे पापड छान वाळलेले आहेत, आपण हे तळून पाहूया. आता गरम तेलामध्ये हे छान तळून दाखवत आहे. अगदी छान फुललेले आहेत, तुम्ही पाहू शकता. खुसखुशीत नाचणीचे पापड आपण तळून घेतलेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.